व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी एक तुम्हाला सिक्रेट सांगणार आहे माझ्या शाळेबद्दलचं. चला तर मग जाऊया.
एक साथ झंडे के लिए सलामी दोगे, सलामी दो. हाथ नीचे, एक साथ.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सदा बरसाने वाला. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सदा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. जाने पाए चाहे जान भले ही जाए, शान नहीं इसकी जान न पाए, चाहे जान भले ही जाए, शान नहीं इसकी जान न पाए, चाहे जान भले ही जाए. विश्व विजय करके दिखलाए, कब होवे मन पूर्ण हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. आओ प्यारे वीरों आओ, देश धर्म पर बलि बलि जाओ. आओ प्यारे वीरों आओ, देश धर्म पर बलि बलि जाओ. आओ प्यारे वीरों आओ, देश धर्म पर बलि बलि जाओ. एक साथ सब मिलकर गाओ, प्यारा भारत देश हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा.
सबसे ऊंची विजय पताका लिए हिमालय खड़ा रहेगा. मानवता का मान बिंदु है, भारत सबसे बड़ा रहेगा. सबसे ऊंची, सबसे ऊंची विजय पताका, विजय पताका लिए हिमालय, लिए हिमालय खड़ा रहेगा, खड़ा रहेगा. मानवता का, मानवता का मान बिंदु है, मान बिंदु है. भारत सबसे, भारत सबसे बड़ा रहेगा, बड़ा रहेगा. भारत सबसे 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 बड़ा रहेगा.
उन्नत माता उन्नत याची मान, या देशाचा उन्नत माता उन्नत याची मान. या देशामध्ये आम्ही जन्मलो, आमुचा अभिमान, आमुचा अभिमान.
गाऊया पुन्हा नव्याने नव्या दिलाने, ला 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 ला. नि सा ध नि प ध म प, नि सा ध नि प ध म प, नि सा नि ध नि नि प ध न म प. सा ग रे सा नि नि रे सा नि ध ध सा नि ध प ग प सा. आकाशीचे रंग उडाले, मावळले तारे, मावळले तारे. आकाशीचे रंग उडाले, मावळले तारे, मावळले तारे. पितुराणी होऊन गेले सळसळते वारे, सळसळते वारे.
या सर्वांचं या गणतंत्रानिमित्त हार्दिक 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 स्वागत करतो. मी फक्त आपली एक 2 मिनिटं घेतो, कारण दुंडगे गावचं लोकांचं किंवा सर्व तरुण वर्गाचं जेवढं कौतुक कराल तेवढं कमी आहे, कारण ह्या हनुमान नगरीत हनुमानाच्या सहवासात उभं असलेलं हे गाव खाली बघितलं तर अतिशय प्रेक्षणीय असं स्थळ आहे. अखंड वाहणारी ताम्रपर्णी नदी, वरती उंच असं शिखर आणि त्याच्या कुशीत वसलेलं हे आमचं विद्यालय, दुंडगे माध्यमिक विद्यालय दुंडगे. गावच्या आशीर्वादानं ही जी इमारत आज तुम्ही बघायला आहे, नूतन इमारत ही उभा आहे. या इमारतीला मला वाटतं 1995 साली ही इमारत उभा राहिली. गावच्या अथक अशा परिश्रमातून त्यावेळची जी पंचायत बॉडी होती, जे पदाधिकारी होते, त्यांनी उभा केलं आणि गावची ही शिक्षणाची गंगा वाहण्यासाठी, अविरत पुढे अखंड राहण्यासाठी त्यांनी प्रयत्न करून ही इमारत उभा केली होती. गावचं भूषण ही त्या गावची शाळा असते, मंदिर असतंय, त्या गावचं इतर काही खेळाडू असतात. त्यामध्ये आपल्या या विद्यालयामधून, मराठी शाळा असू दे किंवा हायस्कूल असू दे, या विद्यालयामधून जे विद्यार्थी आज बाहेर पडलेत, अतिशय चांगल्या ठिकाणी काही डॉक्टरेटही झालेत, काही चांगल्या ठिकाणी इंजिनियर, मेडिकललाही थोडे जण चाललेत आता. याचा मला अभिमान वाटतो. आणि हे विद्यालय परत नूतनीकरणाला ज्यांनी ज्यांनी हातभार लावला त्या सर्वांचं मी माझ्या विद्यालयामार्फत, माझ्या हायस्कूलमार्फत पुन्हा एकदा आभार मानतो. मी
प्रजासत्ताक सोहळ्याचं औचित्य साधून या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांचं मी प्रथमतः हार्दिक हार्दिक स्वागत करतो व सर्वांना या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आताच जी समूहगीतं ऐकली, त्या समूहगीताला योग्य प्रकारचं मार्गदर्शन या गावच्या सुतार मॅडम यांनी अतिशय उत्कृष्टरित्या मार्गदर्शन केलं आणि ही गीतं बसवली, याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करूया. आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक अर्जय पाटील सर यांना विनंती करतो की फुल आणि बंद पाकिट देऊन त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करावं. जोरदार टाळ्यामध्ये त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करूया. त्याचप्रमाणे या सोहळ्याचं संपूर्ण व्हिडिओ शूटिंग करण्याचं काम आमच्या विद्यालयाचे माजी विद्यार्थिनी तनुजा वैजनाथ हेबाळकर हिने केलेलं आहे. तनुजा हेबाळकर विषयी सांगायचं झालं तर ती एक उत्कृष्ट कबड्डीपटू आहे आणि कबड्डीपटू म्हणून या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये त्याने नावलौकिक मिळवलेलं आहे. याबद्दल, या कार्यक्रमाचं शूटिंग केल्याबद्दल तिचं सुद्धा हार्दिक स्वागत करूया. आमच्या विद्यालयाचे क्रीडा शिक्षक बेनके सर यांना विनंती करतो की तिचं फूल देऊन हार्दिक हार्दिक स्वागत करावं.
सगळे थांबूया.
पुंडलिक सुतार अभिनंदन करूया.
विद्यालय असेल, आपण सर्व पालकांच्या सहकार्यातूनच हे सर्व घडत आहे आणि इथून पुढे हे घडणार आहे. त्याचबरोबर कार्यक्रमाला, विद्यालयाला आज जे खाऊ वाटप होत आहे ते खाऊ वाटप या गावचे
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा
भारत माता की भारत माता की वंदे वंदे जय जवान!
जय! जय! मातरम! मातरम! जय किसान!
जय जवान!
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा विजय! भारतीय प्रजासत्ताक दिनाचा विजय! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय! भारतीय प्रजासत्ताक दिनाचा विजय! वंदे मातरम! वंदे मातरम!
ज्याप्रमाणे मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की एक सिक्रेट सांगायचं आहे यूट्यूब फॅमिलीला, तर यूट्यूब फॅमिलीला माहीत नव्हतं की मी क्रीडा स्पर्धेमध्येही भाग घ्यायची, स्पोर्ट्समध्येही हुशार होती. तर त्याचं प्रतीक इथंच आहे, ते मी सिक्रेट ठेवलेलंच होतं.
तनुजा वैजनाथ हेब्बाळकर ही अतिशय हुशार होती. त्याचप्रमाणे क्रीडा स्पर्धेमध्ये सुद्धा तिनं घवघवीत यश संपादन केलं आहे आणि तिची आठवण म्हणून आम्ही इथं तिचा फोटो लावलेला आहे, पोस्टर आहे आणि या आमच्या विद्यालयाचं नावलौकिक केलेलं आहे. तिने कबड्डी स्पर्धेमध्ये तालुकास्तरीय स्पर्धेपासून जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये घवघवीत यश संपादन केलेलं आहे. त्याचप्रमाणे राज्यस्तरीय स्पर्धेपर्यंत ती पोचलेली आहे. अशाच प्रकारचं कार्य तिच्या हातून घडावं या मागचा उद्देश म्हणजे बाकीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा हिच्या फोटोकडं बघून त्यांनी प्रेरणा घ्यावी अशा प्रकारेचं फोटो जपून ठेवलेला आहे आणि तिची आठवण म्हणून आम्ही त्याचा एक फोटो या ठिकाणी जपून ठेवलेला आहे आणि आमच्या विद्यालयाच्या वतीनं तिला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो पुढील वाटचालीसाठी.
जवळ 7-8 वर्ष झाली सरांनी माझा बोर्ड जपून ठेवलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. असंच त्यांना, त्यांच्या विद्यार्थ्यांना, नवीन नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळू देत आणि अभ्यासातही हुशार राहिलंच पाहिजे, त्याप्रमाणे स्पोर्ट्समध्येही राहिलं पाहिजे, असं माझं ऑलराऊंडर म्हणायला काही हरकत नाही सर. ऑलराऊंडर व्यक्तिमत्व असणारे मी शाळेचं नावही खूप लौकिक केलेलं होतं. त्यामुळे सर्वप्रथम मी सरांचे आभारी आहे, कारण मी सातवीपर्यंत असताना तेवढी हुशार नव्हती, पण आठवी ते दहावीपर्यंत एवढं सरांनी माझ्याकडून मेहनत करून घेतली होती, केली आहे. त्यामुळे मी सर्व स्टाफचं खूप खूप आभारी आहे आणि इथं प्रजासत्ताक दिनाला मला इन्व्हाइट केलं त्याबद्दलही मी त्यांची खूप आभारी आहे. Thank you sir.
Okay.